बोर्ड तुमचा बोर्ड फोटो देताना पाठवा नाही का तिकडे.
बाकी काय बोलू? कडं बोला.
एवढे मसाले
हं, आपलं नाव?
रवींद्र शंकरराव गीते,
अं, मुक्काम मुक्काम
मुक्काम पोस्ट ओतूर, बावन गल्ली.
अं, आपण कुठले कुठले मसाले तयार करता?
सर्व प्रकारचे मसाले, मिरची मसाला, हळद पावडर, खलासणं, जे घरगुती पद्धतीचे सगळे मसाले आहेत ना, ते आपण तयार करून भेटतो.
अं, साधारणपणे किलोला किती बाजार घेता?
किलोला पन्नास रुपये.
पन्नास रुपये किलो दळायला.
दळाई दळई पन्नास रुपये.
बरं, किरकोळ किलोचा अर्धा किलो, पाच किलो असे तुम्ही तयार करून देता शेतक शेतकऱ्यांना?
हा हा देतो ना.
शेत
सगळ्या प्रकार म्हणजे आपल्या शेतकऱ्याची जशी मागणी, जसे मिरची पावडर आणणार विका दळायला, तसे त्या पद्धतीने आपण दळून देणार. आणि आमच्याकडे रेडीमेड पण मसाले आमचे आमचे विकायला आहेत.
तयार करून
अशा प्रकारचे आमचे रेडीमेड मसाले आहेत.
ताई ताई तुम्ही बोल ना.
हे बघा, आमच्या अशा प्रकारचे रेडीमेड मसाले, हळद पावडर आहे, मसाले आहेत, मिरची पावडर आहे, जे आपण घरगुती पद्धतीचे.
उपवासाचे
ते ते ते
उपवासाचे पीठ मिळते.
खारी खोबऱ्याचे लाडू,
ते ताई तुम्ही बोल.
हा,
खारी खोबरं पण दळून देते, लाडू तयार.
ताई, साधारणपणे साधारणपणे किती वर्ष झाले तुम्ही हा व्यवसाय करता?
जवळजवळ आता हे दहा दहा बारा वर्ष झाले तसे,
सात आठ वर्ष झाले.
दहा बारा वर्ष.
कारण का आठ वर्ष आतमध्येच होतं.
हं.
आणि आम्ही खारी खोबरं पण दळून देतो, लाडू तयार करून देतो. जशी ऑर्डर असेल तसे लाडू बनवून देते मी.
उपवासाचे पापड,
उपवासाचे पीठ पण विकते, दळून पण देते. आणि मसाले पण भरपूर जसे पाहिजे तसे विकते मी.
उपवासाचे पापड आहेत ते पण असं नवरात्र सीझन मध्ये उपवासाचं पीठ वर्षभर आमच्याकडे उपवासाचं पीठ भेटतं.
चकली.